नमस्कार, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मुंबई प्रवासात आहोत. खऱ्या अर्थानं कष्टकरी संघर्ष महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे, कामगारांच्या संघटनेचे नेते, कामगार नेते म्हणून अवघ्या कालावधीतच ज्यांनी महाराष्ट्र पिंजून असंघटित कामगारांचं संघटन वाढवलं आणि कामगारांचा बुलंद आवाज, श्रमिकांचा नाथ म्हणून आपण ज्यांच्या प्रवासात भेटी आहोत ते म्हणजे काशिनाथ नखाते. सर नमस्कार.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं अत्यंत अल्पावधीत आपण महाराष्ट्रातील कामगारांचं संघटन केलंय. खरं तर कामगार म्हटलं की दुर्लक्षित घटक आणि या दुर्लक्षित घटकाच्या आयुष्यात, त्याच्या जीवनात जो संघर्ष असतो त्या संघर्षाला ताकद देण्याचं काम तुम्ही करताय. आज आपण मुंबईला निघालात, मुंबईला जाऊन नेमकं काय करायचंय?
खरं तर असंघटितांचं संघटन बांधणं खूप अवघड गोष्ट होती, म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक दौरा करून तिथल्या श्रमिकांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांच्या भावना वेदना काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर असं लक्षात आलं की परिस्थिती अजून खूप गंभीर आहे. म्हणजे प पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची झाली, त्यानंतर सुद्धा कामगारांच्या हाला अपेष्टा खूप अत्यंत भयानक आहेत. त्यामुळं आम्ही जिद्दीनं पेटून उठलो आणि हा श्रमिक वर्ग एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या भावना, वेदना, दुःख शासन प्रशासनासाठी मांडण्यासाठी म्हणून आज आपण मुंबईला जात आहोत.
त्यांच्या वेदनांवर फुंकर घालण्याचं तुम्ही काम करताय. मग मुंबईत जाऊन तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या आहेत की ज्या सरकारनं मान्य करायला हव्यात? खऱ्या अर्थानं कामगारांचे प्रश्न खूप भयावह आहेत, खूप भयानक आहेत आणि त्या प्रश्नांची जाणीव तुम्हाला आहे. अत्यंत कळकळीचा हा प्रश्न तुम्ही मंत्रालयासमोर मांडणार आहात. आज आझाद मैदानामध्ये तुम्ही बसणार आहात. तर हे कुठले कुठले प्रश्न आहेत की ज्या मागण्या तुम्ही आज मांडणार आहात?
खरं तर केंद्र सरकारने कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी कायदे केले. एकंदरीतच कोरोनाच्या कालावधीमध्ये ते दोन्ही कायदे केले आणि देशातला शेतकरी फार मोठ्या प्रमाणात पेटून उठला. कामगार आता पेटून उठतोय हळूहळू. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची लढाई यशस्वी केली, करत आहेत. कामगारांवरती जे अन्यायकारक श्रमसंहिता लादण्यात आल्या त्यामुळं परमनंट कामगार टेम्पररी झालेल्या अशी परिस्थिती आहे आणि बेरोजगारांची संख्या पण वाढते आहे. म्हणून बेरोजगार आज काय करतोय, हाताला काम नाही म्हणून फाईल घेऊन फिरतोय बऱ्याच कंपन्यामध्ये आणि त्याचं काम नाही मिळाल्यानंतर तो काय करतोय, या कंपनीमध्ये जा, त्या कंपनी कुठंच नाही किंवा तो टपरी हातगाडी टाकतोय किंवा तो नाक्यावर येऊन कामाला जातोय. एवढी भयानक परिस्थिती आहे. म्हणून रोजगारांची निर्मिती झाली पाहिजे हा सुद्धा आजचा आपला अजेंडा आहे. म्हातारपणी श्रमिकांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि सोशल सिक्युरिटी ज्याला आपण म्हणतो ते सामाजिक सुरक्षेसाठी आपला लढा हा निरंतर राहणार आहे.
खरं तर कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, मग हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे, यासाठी तुम्ही अनेक आंदोलनं केली आहेत, ती महाराष्ट्रभर गाजली देखील. परंतु या अगोदर तुम्ही राजकीय नेते असतील, मंत्री असतील किंवा सरकारी विभागाला असा पत्रव्यवहार, कोणाचा शब्द घेणं किंवा कोणाला निवेदन देणं अशा काही कृती केलेल्या आहेत?
नाही, हे कसं आहे की हे प्रक्रिया निरंतर आहे आणि सगळे प्रश्न एका वेळेला सुटत नाहीत, परंतु टप्प्याटप्प्याने प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण अनेक वेळा केलेला आहे. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये जेवढी महामंडळं झाले कामकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, ते निर्माण करण्यामध्ये आमच्यासारख्या जन जन आंदोलनाचा, जन चळवळीचा मोठा सहभाग आहे, म्हणून त्यांना रिलीफ मिळालेला आहे. परंतु काही मंडळं असे आहेत, काही महामंडळं असे आहेत त्याच्यामध्ये निधीच नाही, ठणठण आहे तिथं, त्याच्यामुळं त्यांना पुनर्जीवित करण्यासाठी सुद्धा काम आहे. म्हणून प्रत्येक आंदोलनामध्ये यश आम्हाला आजपर्यंत प्राप्त झालेलं आहे. आमचा आंदोलनावरती आणि जन आंदोलनावरती फार मोठा विश्वास आहे. आम्ही याही आंदोलनात यशस्वी होऊ. टप्प्याटप्प्याने काही गोष्टी होत राहतात, त्या साध्य करत जायचं आणि परत पुढचे मुद्दे घेत राहायचं, असे याच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते यशस्वी करू आपण.
आता तुमच्या मागे पथारी असतील किंवा कामगार असतील, बेरोजगार असतील, रिक्षा चालक असतील, घरेलू महिला कामगार असतील, असं अनेक म्हणजे खालच्या वर्गामध्ये काम करणारा प्रत्येक तरुण, प्रत्येक स्त्री, प्रत्येक मनुष्य जोडला गेलेला आहे.
बरोबर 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 बरोबर
ही कुठली शक्ती तुम्हाला ऊर्जा देते की आपण या सामान्य माणसांसाठी, खरं तर राजकीय हेतू नाहीये, हा सामाजिक हेतू आहे, हा सामाजिक मुद्दा जेव्हा तुम्ही घेऊन लढता तेव्हा कुठून ऊर्जा मिळते?
हम्म बरोबर. नाही, एक गोष्ट आता जसं धन्यवाद तुम्ही जे बोलला ते खूप चांगलं बोलला. एक गोष्ट मला नक्की जाणवते, म्हणजे आपण आपले आप्तेष्ट हितचिंतक मित्र आपण भेटल्यानंतर जसं आपुलकीनं ओढ्याने एकमेकाशी बोलतो, तसा माझा कष्टकरी कामगार मी जिथं दिसेल ना त्या आपुलकीनं काही काम असलं तर सोडून तो माझ्याकडे येतो. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या जे समोर दिसतं त्यांना ते आपल्याकडे अपेक्षा आहेत आणि त्यांच्या भावना आहेत की आपल्याकडून काय तर व्हावं. आणि खूप मोठा जनसमुदाय आज पस्तीस चाळीस हजार लोकांच्या सोबत आपण काम करतोय. एवढा लोकांचा जनसमुदाय आपल्यासोबत येणं म्हणजे अर्थातच सुमारे वीस वर्षापूर्वी वीस वर्षापासूनचा हा यज्ञ आहे आणि फार मोठ्या यज्ञामध्ये आम्ही अनेक प्रयत्न केले, अहोरात्र लढाई लढाई केली आणि त्या त्याच्यामध्ये यशस्वी झालेल्या बऱ्याच लोकांना त्याच्यामध्ये जे रिलीफ मिळाला, जो लाभ मिळाला, त्याच्यामुळे श्रमिक वर्ग आपल्यासोबत आहे आणि ते अर्थातच ते आहेत म्हणूनच मला एक ऊर्जा मिळते आणि त्यांच्यासाठी करण्याची प्रेरणा मिळते. अर्थात जनशक्ती ह्या देशात जगात सर्वात श्रेष्ठ आहे आणि ते सर्व श्रमिक वर्ग आमच्या सोबत आहे, महासंघाच्या सोबत आहे, म्हणून आज महाराष्ट्रात आपण काम करू शकतो. ते आहेत म्हणून आम्ही आहे, एवढं नक्की आहे.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ही कष्टकऱ्यांची भूमी आणि जर कष्टकऱ्यांची भूमी आहे तर तुम्ही त्या कष्टकऱ्यांसाठी लढताय.
बरोबर.
आज डोळ्याला डोळा लागत नसेल, अनेक प्रश्न आहेत कष्टकऱ्यांचे आणि सामान्य माणूस तुम्हाला फोन कॉल करत असेल किंवा प्रश्नांची बडीमार करत असेल, या प्रश्नांचा पाठपुरावा करत असताना तुम्हाला देखील खूप मेहनत घ्यावी लागत असेल, परंतु प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, जसं तुमचं कामगार, बेरोजगार किंवा या पिचलेल्या गंजलेल्या ज्या खालच्या थरामध्ये काम करणाऱ्या, जे त्यांचं जीवनमान अत्यंत हाल अपेष्टांमध्ये असतं आणि त्यांच्या डोळ्यातले जे आनंद अश्रू असतात तुमच्या मदतीनं, मी बघितलंय पिंपरी चिंचवड शहरात असेल किंवा पुण्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा सरकारी कर्मचारी असतील, हे सहज त्यांच्या हातगाड्यांवरती कारवाई करतात. त्यांचे वजन काटे असतील, त्यांच्या छोट्या छोट्या उपजीविकेच्या वस्तू असतील, साधनं असतील, ते जप्त करतात. अशा वेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि त्या काळात जो माणूस त्यांना मदत करतो ती मदत खूप महत्त्वाची असते. ती मदत तुम्ही पोहोचवताय, तर तुमचं भविष्यातली या संघटनेच्या बाबतीत दिशा काय असेल आणि नियोजन काय असणार आहे?
नाही, एक एक प्रश्न नक्की आहे की श्रमिक कामगारांच्या न्याय हक्काची लढाईचा अजेंडा घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये आणि इतर परिसरामध्ये आपण काम करतोय. ज्या दिवशी नाक्यावर जाऊन कामगार परत येणार नाही त्याला काम मिळेल. जो श्रमिक आहे की मला किमान समान वेतन मिळतंय आज, आणि ज्या श्रमिकांना सामाजिक सुरक्षा मिळाली तर तो दिवस सगळ्यात मोठा माझा दिवस असेल. आणि मला वैयक्तिक काय नको आहे, श्रमिकांचे प्रश्न सुटले हाच आपला मुख्य अजेंडा आहे आणि तो मिळवून घेणार याचा सार्थ विश्वास आपल्याला आहे.
आज तुमचा मोर्चा हा मंत्रालयावरती धडकणार आहे.
बरोबर.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील असा एकच नेता असेल की जो सर्वसामान्य कामगारांना घेऊन मंत्रालयाला घेराव किंवा आझाद मैदानावर ठिय्या मांडणार आहे. तर हे सगळं यशस्वी करण्यासाठी तुम्हाला अनेकांची मदत लाभली असेल, परंतु हे सगळं करत असताना तुमच्या मागे आबालवृद्ध आहेत, महिला आहेत, अनेक माणसं आहेत, अनेक तरुण आहेत.
बरोबर, बरोबर,
या तरुणांची तुम्ही प्रेरणा आहात.
बरोबर,
आता सगळ्यांचं स्वप्न फक्त तुमच्या दिशेवरती अवलंबून आहे, तुमच्या निर्णयावरती अवलंबून आहे, म्हणून तुमची जबाबदारी वाढते.
बरोबर,
सरकारला तुम्ही तुम्ही म्हणताय हम जीतेंगे भी और लढेंगे भी, बरोबर आहे?
बरोबर, बरोबर, हो हो,
पहिल्यांदा जीतेंगे की पहिल्यांदा लढेंगे?
पहिला लढेंगे. आणि लढाई लढाई जोपर्यंत जिंकत नाही ना तोपर्यंत ही लढाई चालू राहणार. लढेंगे, लढाई लढाई तर चालूच असते, पण जिंकण्याची आशा असल्याशिवाय, जिंकण्याची जिद्द असल्याशिवाय लढेंगेच्या शब्दाला आणि जितेंगेच्या शब्दाला या दोन्हीचं समर्पक होत नाही.
होत.
म्हणून लढेंगे पण आहे आणि जितेंगे पण आहे. यापूर्वी आम्ही जे साध्य केले आहे त्याला आम्ही असं म्हणतो, जिते लढे है जिते है, असं दोन्ही ते शब्द आहेत त्याच्यामध्ये.
खऱ्या अर्थानं कष्टकरी संघर्ष महासंघ म्हणून मी त्या संघटनेला कसम असं नाव दिलंय.
हम्म, अगदी अगदी अगदी.
आज तुम्ही सर्वसामान्यांचे नेते आहात, कष्टकऱ्यांचे नेते आहात.
हां,
शेवटच्या प्रश्नात तुम्हाला मी विचारतोय की कसम म्हणजे नेमकी काय?
कसम म्हणजे कष्टकरी संघर्ष महासंघ कसम आहे. आम्ही जे काम सुरू केलं त्या कामापासून आणि आमच्या काम श्रमिकांच्या कामकऱ्यांच्या काम करण्याचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यापासून आपण दूर जाऊ नये आणि आपली भूमिका दूर जाऊ नये म्हणून त्याची कसम आम्ही घेतलेली आहे आणि म्हणून ते समर्पक नाव आपण दिलेलं आहे त्याचं.
खऱ्या अर्थानं कसम म्हणजेच गोरगरीब कष्टकऱ्या श्रमिक वर्गांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी कसम घेतली, कसम म्हणजेच प्रतिज्ञा, आणि ती प्रतिज्ञा पूर्ण करण्याची जबाबदारी एका योग्य आश्वासक नेतृत्वावर आहे. हा तर खऱ्या कष्टकऱ्यांचा अभिमान आहे. धन्यवाद.
Thank you.